E P S ninety five राष्ट्रीय संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या आदेशानुसार भविष्य निर्वाह निधी ऑफिस सोलापूर येथे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पी एफ ऑफिसमधील संबंधित अधिकारी पुरुषोत्तम मीना, प्रभारी अधिकारी यांना सोलापूर जिल्हा शहर संघटनेतील पदाधिकारी, पेन्शनर सदस्य यांनी भव्य मोर्चा काढून राष्ट्रीय संघर्ष समितीचा विजय असो, कमांडर अशोकराव राऊत तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो, हम सब एक है, ज्येष्ठ भारत, ज्येष्ठ भारत, ज्येष्ठ भारत अशा घोषणा देऊन संपूर्ण परिसर दणाणून सोडला. यावेळी पी एफ ऑफिसमधील आयुक्त पुरुषोत्तम मीना यांनी पेन्शन संदर्भात चर्चा करून निवेदन स्वीकारले. जिल्हाधिकाऱ्यांना पण निवेदन देण्यात आले. तुमच्या पेन्शनमध्ये लवकरात लवकर वाढ व्हावी अशी आशा व्यक्त केली. महाराष्ट्र समन्वयक डी एम पाटील, सोलापूर जिल्हा सोलापूर अध्यक्ष एम सी अतकरे, महिला आघाडी अध्यक्षा वैशाली बनसोडे, जिल्हा सचिव नीता ठाणेदार, शहराध्यक्ष शशिकांत भुसारे, शहर सचिव लक्ष्मण चव्हाण महाराज, शहराध्यक्ष रमणताई केदार, मोहोळ तालुकाध्यक्ष सिद्धेश्वर मोठे, मोहोळ तालुका अध्यक्षा शारदा घोडके, उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत थोरात, जिल्हा उपाध्यक्ष बाबा सोनटक्के, जिल्हा सचिव बी के शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन मोरे, समन्वयक रामेश्वर शेंडगे, मोहन शिंदे, रघुनाथ भोसले, अण्णासाहेब पाटील, विजय काळे, हनुमंत राऊत, अभिमान अतकरे, संदीपान अतकरे, मुकुंद निंबाळकर तसेच पाचशे पाचशे पेन्शनर सहभागी झाले होते. प्रचंड पावसाच्या अभावी मोर्चा काढू शकलो नाही. जिल्हाधिकारी कार्यालय ते भविष्य निर्वाह निधी ऑफिस सोलापूर समोर पावसात भिजत निदर्शने केली. यावेळी महाराष्ट्र कामगार सेनेचे तसेच न्याय व हक्क संघर्ष समितीचे ज्येष्ठ संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, पदाधिकारी, महिला प्रमुख रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, पप्पू शेख, मीडिया प्रेस यांचे मुख्य मोलाचे सहकार्य लाभले. फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुवर्णा काळे मॅडम यांनी देखील सहकार्य केले.
आज पेन्शन वाढ संदर्भामध्ये ए पी एस पंच्याण्णव या संघटनेच्या माध्यमातून किंवा पेन्शन वाढ संघटनेच्या माध्यमातून या पावसामध्ये अत्यंत वयोवृद्ध असलेले आणि रिटायर झालेले या ठिकाणी आंदोलन करून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, माननीय पी एफ ऑफिसला निवेदन देण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. एकूणच.
एम सी आतकरे जिल्हाध्यक्ष.
एम सी अतकरे साहेब, आमच्या सहकारी वैशाली बनसोडेताई, सर्व त्यांचे पदाधिकारी आणि ते जमलेल्या सर्व मान्यवरांनी जो प्रयत्न करीत आहे त्या त्याचा प्रयत्न आमचा देखील विडी कामगारांच्या माध्यमातून सोलापूरमध्ये सत्तर ते ऐंशी हजार विडी कामगार आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच लाख विडी कामगार आहेत आणि त्याच्यावर अवलंबून असलेल्याचा जर पंचवीस लाख विडी कामगार या ठिकाणी आहेत. त्यांना दर महिना तुम्हाला सांगतो तीस रुपये फक्त पेन्शन मिळतो. काही लोकांना तीनशे मिळत आहे, काही लोकांना आठशे मिळत आहे, आठशेच्या वर कुठं नाही आहे. परंतु सरकारला कळायला पाहिजे, पेन्शन या ठिकाणी सरकारी अधिकारी किंवा नोकर घेत असताना हजारो रुपये, लाखो रुपये पेन्शन घेतात. आमच्या कामगारांना हजार हजार रुपयाच्या आतमध्ये पेन्शन मिळतो आणि अनेक दहा वर्षापासून पेन्शनसाठी लढतात. त्यांच्या या आंदोलनाला आमच्या महाराष्ट्र कामगार सेना, बीडी कामगार सेना आणि त्याचबरोबर बांधकाम कामगार हक्क व न्याय संघर्ष समितीच्या वतीने पूर्ण पाठिंबा देतो. त्याचबरोबर मी विष्णू कारमपुरी महाराज, मी या महाराष्ट्र कामगार सेना अध्यक्ष आहे आणि अशा माध्यमातून जे काही आंदोलन असतील काय असेल आम्हाला कळवावं. पूर्णपणे सोलापुरातील बीडी कामगार आपल्या पाठीशी राहील आणि त्याचबरोबर जोपर्यंत पेन्शन वाढ होत नाही, तुमचंच नाही आमचं देखील पेन्शन वाढ होत नाही, तोपर्यंत आपण केंद्र सरकारला म्हणतो, पण केंद्र सरकार पूर्णपणे भ्रष्टाचारी जातीवादी सरकार आहे. हे मोदी सरकार आल्यापासून आपला अत्यंत अवस्था झालेली आहे, म्हणून वाईटातली वाईट गोष्ट झालेली आहे. हे वाईटातलं गोष्ट बघा आता पावसात आपण आहोत. म्हणून आता याच्या पुढं कधीही पूर्णपणे या संघटनेच्या पाठीशी आम्ही आहोत आणि तुम्ही आमच्या पाठीशी राहा. बिडी कामगारांना देखील पेन्शन वाढ करून देऊ, तोपर्यंत स्वस्त बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
A P S ninety five संघटना सोलापूर जिल्हा, मी जिल्हाध्यक्ष महादेव चंद्रहार आतकरे बोलतो. की तमाम प्रॉव्हिडंट फंडाच्या ऑफिसमध्ये निवेदन देण्याकरता आज उस्मानाबाद जिल्हा आणि सोलापूर जिल्हा हे जिल्ह्याचे जे सगळे ए पी एस नाईन्टी फाईव्हचे जे सगळे पदाधिकारी आहेत, ते जे संघटनेचे सगळे पदाधिकारी आणि पेन्शनर आपल्या इथं पूनम गेटला येऊन थांबलेले आहेत. ते सगळे आपण इथं कलेक्टर ऑफिस, पोलीस स्टेशन आणि तसेच प्रॉव्हिडंट फंड ऑफिसला आपण निवेदन देणार आहे की वर्षानुवर्षे आपली गेली दहा वर्ष झालं पेन्शन वाढीच्या संदर्भात केंद्राने वेळोवेळी आपल्याला आश्वासन दिलं आहे की वाढ होते, पण त्या प्रत्यक्षात जवळजवळ नऊ दहा वर्ष झाली, बऱ्याच वेळा वाटाघाटी झाल्या, तुम्हाला आम्ही देतो असं आश्वासन आलं, पण प्रत्यक्षात अजून काही पदरात पडलेलं नाही. या बाबतीत त्यांनी सांगितल्याप्रमाणे वरिष्ठांनी आतापर्यंत आपण कमांडर अशोकरावजी राऊत साहेब आपले देशाचं नेतृत्व करते ती संघटनेचं, त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी निरनिराळ्या प्रकारचे आपण आंदोलन केले. मग ते मूक मोर्चा असू द्या, ना अर्धनग्न असू द्या किंवा शांततेनं बैठा असू द्या, टाळ्या वाजवून असू द्या, मेणबत्ती लावून बऱ्याच गोष्टी आपण सरकारला जाग येईल असं केलं. आणि जागोजाग तालुका लेवल, जिल्हा मुंबईला तसंच शिर्डी, बुलढाणा आणि नवी दिल्ली येथे जाऊन प्रदर्शनं केली. वास्तविक पाहता हे रिटायर माणसं ह्यांना जाणं येणं सुद्धा मुश्किल नाही. आणि ही जी संघटना आहे ही ते त्यांच्या म्हणण्याचा उद्देश काय की आता जशा पेन्शन सगळ्याला मिळते ते आमचं तर किमान मागणी आहे त्यांच्याकडे की किमान आम्हाला सात हजार रुपये प्रतिमाह पेन्शन मिळावे. आता जी पेन्शन मिळते ती फारच तुटपुंजी आहे. ती पेन्शन म्हणजे तुम्हाला न सांगायसारखी आहे. दोनशे रुपयापासून ते सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन हजाराच्या आत पेन्शन मिळते.
आता पेन्शन वाढ बाबतीमध्ये तुमचं पुढची दिशा.
आमचं म्हणणं फक्त वाटाघाटी झाल्या त्या. विशेष म्हणजे काय झालं आहे की त्यांनी ते त्यांची कमिटी त्यांचे आपल्या कमांडर साहेबाबरोबरचं बऱ्याच वेळा चर्चा होऊन ते अर्थ मंत्रालयापर्यंत गेलं आहे. पण अर्थमंत्री, श्रममंत्री यांनी केलं तरी सुद्धा ते राज्य शासन काय आणि केंद्र शासन हे मिळून प्रयत्न करतेत, नाही असं नाही, पण त्या प्रयत्नाला कुठं यश मिळून जोपर्यंत पदरात पडत नाही तोपर्यंत आमच्या किमान मागण्या काय आहेत ती एक आम्हाला महिन्याला सात हजार पाचशे रुपये पेन्शन द्यावी आणि ते ते पेन्शन त्याच्यावर महागाई भत्ता आधी करून द्यावा. आतापर्यंत जी पेन्शन आहे त्यात महागाई भत्ता ॲड केलेला नाही. जी दहा दहा वर्ष झाली तीच पेन्शन आहे, त्यात रुपया वाढ होत नाही. आणि दुसरं म्हणजे आम्हाला सुविधा म्हणजे आरोग्य सुविधा द्याव्या की इतराप्रमाणे आम्हाला साठ वर्षानंतर ते कुठल्याही दवाखान्यात हे आरोग्य मोफत मिळालं पाहिजे, ही प्रकारची आमची मागणी आहे. आणि किमान पेन्शन आम्हाला जास्तीत जास्त मिळावं याकरता संघटित होऊन अठ्ठावीस राज्यामध्ये देशात कमांडर साहेबांनी अठ्ठावीस राज्याचे प्रतिनिधी, खासदार, आमदार यांना निवेदन दिलं, मंत्र्याला निवेदन दिलं, वाटाघाटी झाल्या, पण प्रत्यक्षात जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत त्यांचं काय नाही. त्याकरता परत एकदा आपण त्यांना शासनाला, केंद्र शासनाला जाग यावी म्हणून प्रॉव्हिडंट फंडाच्या ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला आपण निवेदन देतोय. त्याकरता आज आपण इथं सगळेजण जमा झालेला आहे.
मी अरुण गोविंदराव सोनटक्के, धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष, E P S ninety five पेन्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक कमांडर राऊत साहेब आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये जवळपास अठ्ठावीस राज्यात ही संघटना आहे. मूलभूत केंद्र सरकारला या कर्मचाऱ्यापासून म्हणजे केंद्र सरकारचं जे उत्पन्न आहे शेतीपासून मुळात उत्पन्न आहे, त्या शेतीच्या प्रक्रियेवर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगातील कर्मचारी एकशे सत्याऐंशी उद्योग भारतात आहे. तरी राष्ट्रीय उत्पन्न सातशे बासष्ट असून आमच्या पेन्शनकडे केंद्र सरकार गेली दहा वर्षापासून आम्ही सतत आंदोलन करीत आहोत. तसेच बुलढाणा जिल्हा इथे सहा वर्षे दोनशे चौऱ्याहत्तर दिवस साखळी उपोषण कंटिन्यू आहे. तरी आम्ही एक उद्या अकरा अकरा दहा आणि बारा दहाला सी बी टीची मीटिंग बेंगलोर या ठिकाणी ठेवलेली आहे. त्याचा पाठपुरावा म्हणून पेन्शन वाढीकरिता आमची मागणी काय जास्त नाही, साडेसात हजारो डी ए आहे आणि महागाई भत्ता आणि आरोग्य सेवा. तरी या सरकारला जाग यावी म्हणून या आतापर्यंत झालेल्या आंदोलनाचा सहभाग म्हणून आम्ही सोलापूर भविष्य निर्वाह निधी कार्यालयाला त्याचा पाठपुरावा करावा म्हणून निवेदन देण्यासाठी आज इथे धाराशिवहून आम्ही पाच पन्नास लोक आलेले आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.